श्री स्वामी समर्थ. राशींची सर्वात मोठी समस्या आणि त्याचे शाश्वत समाधान. बघा, आपल्या सर्वांना वाटते की आपल्या जीवनातील समस्या केवळ परिस्थितीचा परिणाम आहेत, पण सत्य असे आहे की आपल्या स्वभावातील कमकुवतपणा ही सर्वात मोठी समस्या बनते. ज्योतिषशास्त्र म्हणते की प्रत्येक राशीत एक जन्मजात कमकुवतपणा असतोच आणि सनातन म्हणते की दुर्बलता ओळखा आणि त्यावर मात करा, ती म्हणजे साधना. आज आम्ही तुम्हाला प्रत्येक राशीची सर्वात मोठी समस्या आणि त्याचे शाश्वत उपाय सांगणार आहोत. चला तर सुरुवात करूया पहिल्या राशीपासून. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीची सर्वात समस्या कोणती मोठी, तर घाई आणि राग. या राशीचे लोक युद्ध जिंकू शकतात, मात्र स्वतःच्या लोकांना गमावतात. ही कमतरता आहे त्यांच्यातली. तर यावरचा शाश्वत उपाय काय आहे? भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की क्रोधाद्भवती संमोह, म्हणजे रागातून आसक्ती निर्माण होते. मग मेष राशीच्या लोकांनी ध्यान आणि संयम शिकला पाहिजे, अन्यथा शौर्य देखील विनाशकारी बनते. पुढं वृषभ रास असणाऱ्या लोकांची समस्या कोणती आहे सर्वात मोठी, की बदल स्वीकारण्यात अडचण असते, आराम आणि स्थिरतेची सवय त्यांना पकडते. बरं, आता यावरती शाश्वत उपाय काय आहे? तर जशी गंगा कधीच थांबत नाही तसेच जीवनही वाहते. मग आता वृषभ राशीच्या लोकांना लवचिकता शिकावी लागेल, तरच जीवनात प्रगती होईल. पुढची रास आहे मिथुन. या राशीच्या लोकांची सर्वात मोठी समस्या कोणती आहे? निर्णय घेण्यात गोंधळ. प्रत्येक मार्ग चांगला दिसतो म्हणूनच पावले थांबतात या लोकांची. तर यावरती शाश्वत उपाय आहे. भगवद्गीता म्हणते कर्मण्येवाधिकारस्ते, म्हणजे तुमचे काम करा, परिणामाची काळजी करू नका. मिथुन राशीच्या लोकांना नुसता विचार करायला नाही तर कृती करायला शिकावे लागेल. पुढे आहे कर्क राशीच्या लोकांची समस्या कोणती आहे मोठी? भावनांवर नियंत्रण नसणे. ते मनाने नाही तर मनाने वागतात. शाश्वत उपाय यावरती काय आहे? तर हनुमानजींनी शिकले, भावना ही शक्ती आहे, परंतु त्यांना नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. कर्क राशीच्या लोकांना भावनांपेक्षा वर उठून संतुलन राखावे लागेल. पुढची रास आहे सिंह. या राशीच्या लोकांची समस्या काय आहे की गरजेपेक्षा जास्त महत्त्व हवे आहे. आदराची भूक त्यांना आतून कमकुवत बनवते. यावर तर सनातन उपाय काय आहे? रामायण शिकवते की खरा सिंह तो आहे जो अहंकाराने नाही तर त्यागाने मोठा होतो. सिंह राशीच्या लोकांना सेवा आणि नम्रता स्वीकारावी लागेल.
पुढं कन्या रास. या राशीच्या लोकांची समस्या आहे सर्वात मोठी लहान गोष्टींबद्दल जास्त काळजी करणे. जीवनाचा आनंद गमावतात अशी लोक. यावर सनातन उपाय काय आहे? योग म्हणतो चित्त वृत्ती निरोध, मनाची चंचलता थांबवणे म्हणजेच योग आहे. कन्या राशीच्या लोकांनी योग आणि ध्यान करणे गरजेचे आहे. तूळ रास. या राशीच्या लोकांची समस्या काय आहे? संतुलन आणि निर्णयात अस्थिरता. कधी इथे कधी तिथे आणि जीवन मध्येच अडकते. तर यावर सनातन उपाय काय आहे? प्रभू श्रीरामांनी प्रत्येक परिस्थितीत मर्यादा पाळली. तूळ राशीच्या लोकांना निर्णय घेण्यास आणि त्यांना चिकटून राहण्यास शिकावे लागेल. त्यानंतर वृश्चिक रास. या लोकांची तीव्र राग आणि सुडाची भावना अशी समस्या असते. शक्ती आहे पण विष देखील आहे. यावर सनातन उपाय काय आहे? शिवांनी विष प्यायले आणि अमृत वाटले. वृश्चिक राशीच्या लोकांना नकारात्मकता गिळून सकारात्मकता द्यायला शिकावे लागेल. पुढे आहे धनुरास. या राशीच्या लोकांची समस्या कोणती असते? अति आत्मविश्वास आणि वचने पूर्ण करण्यास असमर्थता. मोठ्या गप्पा पण अपूर्ण प्रवास असे यांची गत असते. यावर सनातन उपाय काय आहे? ऋषी ज्ञानी होते पण नम्र देखील होते. धनुराशीच्या लोकांना ज्ञान अधिक कृती दोन्हींचा समतोल राखावा लागेल. पुढे मकर रास. या राशीच्या लोकांची सर्वात मोठी समस्या काय आहे? भावनांना दडपून टाकणे आणि फक्त कामात गुंतणे. हृदय आणि आत्म्याचा आवाज ऐकायला विसरून जातात. यावर सनातन उपाय, गीता म्हणते योग कर्मसु कौशल्यम, म्हणजे योग कृतीत आहे. त्यामुळे मकर राशीच्या लोकांना कामासोबतच आत्म्याची शांतीही शोधावी लागेल. पुढे कुंभ राशीच्या लोकांची सर्वात मोठी समस्या काय? इतरांपेक्षा वेगळे दिसण्याची इच्छा. वेगळे असणे चांगले आहे पण वेगळे होणे एकाकीपणा बनते. यावरती सनातन उपाय काय? सनातन धर्म म्हणतो वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण जग एक कुटुंब आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना वेगळे होण्याऐवजी एकत्र यायला शिकावे लागेल. आणि अखेर शेवटची रास आहे मीन. या राशीच्या लोकांची सर्वात मोठी समस्या काय असते? कल्पनांमध्ये हरवून वास्तव विसरणे. जे स्वप्नांचे जग चांगले आहे परंतु जीवन कृतीवर चालते. सनातन उपाय काय आहे यावरती या राशीच्या लोकांसाठी?
श्रीकृष्ण म्हणतात, स्वप्नात नाही तर कृतीत सत्य असते. त्यामुळे मीन राशीच्या लोकांना जमिनीवर येऊन त्यांचे काम करावे लागेल. शेवटी प्रत्येक राशीच्या राशीची समस्या त्याची सर्वात मोठी ताकद बनू शकते, जर आपण ती ओळखली आणि ती आचरणात आणायला सुरुवात केली तर. हा सनातनाचा मार्ग आहे. तुमच्या कमकुवतपणाला तपश्चर्या बनवा, ती तुम्हाला परमशक्ती देईल. प्रत्येक राशीच्या लोकांनी स्वतःला ओळखले पाहिजे, बदलले पाहिजे आणि त्यांचे जीवन अर्थपूर्ण बनवले पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.